The 26th of May, 2025.
Hello, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे सोमवार आणि सकाळपासून काही व्लॉगच शूट नाही केला आणि आता संध्याकाळचे 5-5:30 वाजलेत मे बी. आज पावसाने थोडा आराम घेतलेला आहे. एक आठवडाभर आमच्याकडं कंटिन्यू पाऊस होता, तर काही सुधरतच नव्हतं, म्हणजे कपडे वाळत नव्हते आणि काहीच होत नव्हतं. आज जरा दुपारी पडलं होतं ऊन, पण आता परत रिमझिम रिमझिम सुरू झालेली आहे. तर आज सोमवारचा उपवास सोडायला आम्ही करतोय मोदकची भाजी. काय करतोय? आम्ही बसलोय. आम्ही मोदकची भाजी करतोय. एक दोन दिवस झालं मी माझ्या मैत्रिणीच्या यूट्यूब चॅनलवर पाहिलं होतं व्हिडिओ आणि तेव्हापासून मला पण खाऊशी वाटली होती आणि आमच्या इकडं भरपूर करायचे म्हणजे माहेरी माझ्या, म्हणून मग मला आता खाऊशी वाटली, म्हटलं आज करावी. आणि आज माझी बहीण पण आलेली आहे, तर तिला पण होईल म्हणून. आणि कोण आलं आपल्या घरी? कोण आले आपल्या घरी? आपल्या घरी कोण आलंय? <laughs> दादू. दादू आलाय. दादू बहिणीचा मुलगा आहे ना, त्याला दादू म्हणतो. दादू आलाय आणि तो आता झोपलेला आहे आणि यांची दिवसभर मस्ती चालू होती, त्याच्यामुळं मला काही शूट करायला झालं नाही. तर आता आम्ही करतोय मोदकची भाजी.
मोदकच्या भाजीला मोदक करी किंवा मोदकाची आमटी किंवा उंबरहंडीसुद्धा म्हणतात. हॉटेलमध्ये उंबरहंडी म्हणून हीच भाजी दिली जाते. तर त्यासाठी ना आता मी इथं त्याची जी आमटी बनवायची ना त्यासाठी कांदा आणि खोबरं भाजायला ठेवते. तर जाळी आहे ना त्याच्यावरतीच मी कांदे फोडून ठेवलेत आणि त्याच्यावरतीच खोबरं पण ठेवलं आहे. आणि इथे सारणासाठी ना मी मसाला काढून घेतला आहे, म्हणजे सुकं जे मसाला आहे ना सारण आपल्याला मोदकामध्ये जे सारण भरायचं आहे त्यासाठी. तर त्यासाठी ना मी लसूण थोडेसे लसूण म्हणजे एक कांडी लसूण आणि धने घेतलेत थोडेसे, शेंगदाणे थोडेसे, तीळ आणि किसलेलं खोबरं घेतलं आहे. आता ते सगळं ना आपल्याला पॅनमध्ये भाजून घ्यायचं आहे आणि त्याच्याचबरोबर ना इथे मी बघू शकताय कांदा आणि खोबरं पण छान भाजलं जातं आहे. आणि हे ना जर असं काळपट रंगावरती भाजलं ना तर ग्रेव्हीचा कलर पण खूप छान येतो, त्यामुळे अशा पद्धतीनेच भाजत असते किंवा मग ते चिरून पण भाजले तरी चालतात, पण मी अशाच पद्धतीने मोस्ट ऑफ भाजत असते. तर आता इथे ना पॅनमध्ये मी शेंगदाणे टाकते अगोदर, कारण शेंगदाणे थोडे हार्ड असतात भाजायला, वेळ लागतो भाजायला, त्यामुळे शेंगदाणे अगोदर टाकते. ज्या गोष्टीला वेळ लागतो ना तर ती गोष्ट अगोदर भाजायला टाकायची आणि जी गोष्ट लवकर करपल्या जाते ती सगळ्यात शेवटी भाजायची. असं माझं तरी गणित आहे, म्हणजे मी तरी असंच करत असते. तर इथे शेंगदाणे भाजून घेते.
आणि साईडला जे ठेवलं होतं ना मी कांदा खोबरं भाजायला, तर ते सुद्धा भाजून झालं, तर ते पण मी खाली काढून घेते. गॅस बंद केला तो. आणि इकडे ना धने टाकून दिले ह्या पॅनमध्ये, जे काही धने मला भाजायचे होते ते. तर शेंगदाणे छान भाजून झाले होते, मग त्यामध्ये धने टाकले, ते पण छान खरपूस रंगावरती भाजून घ्यायचे. आणि त्यानंतर पुढचे जे काही आपले जिन्नस आहेत ते टाकून घ्यायचे. तर इथं ना शेंगदाणे मस्त भाजलेत, धने पण छान भाजलेत. त्यानंतर मी त्यामध्ये तीळ भाजते. लसूण सोडून आपल्याला सगळं भाजून घ्यायचं आहे. तर तीळ पण छान खरपूस रंग येईपर्यंत किंवा खरपूस वास येतो बघा तिळाचा, किंवा असं उडायला सुरुवात होतात, ते बघा तुम्हाला दिसत असेल या पॅनमध्ये. तर तीळ खूप लवकर भाजले जातात. आणि त्यानंतर मग तीळ भाजून झाले का मग खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं कसं लवकर करपतं ना, म्हणून त्याला थोडं उशिराच टाकायचं, कारण ते लगेच म्हणजे पॅनमध्ये टाकल्या टाकल्या करपतं आणि त्यातले त्यात किसलेलं असल्यानंतर लवकरच करपतं त्यामुळे. आणि आपल्याला त्याला करपून न देता कमी गॅसवरती एकदम गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत भाजायचं आहे. करपून दिलं ना तर मग सगळं सारणच करपट करपट लागतं आणि त्या भाजीची सगळी टेस्टच बिघडते त्यामुळे. आणि मी इथं ना ते भाजलेलं खोबरं पण त्याच्यातच ठेवलं आहे ना, तर ते साईडला केलं आणि दुसरं खोबरं टाकून घेतलं. आणि भाजलेलं खोबरं ग्रेव्हीमध्ये छान लागतं आणि किसलेलं खोबरं सारणात असतं. तर आता इथं ना मस्त गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत खोबरं भाजून घेतलं आणि खोबऱ्यासोबत बाकीचे पण जिन्नस छान असे भाजून झालेत, जसं की शेंगदाणे, धने आणि तीळ. तर आता हे ना मी सगळं ताटात असं पसरवून ठेवते, म्हणजे ते थंड होईल आणि थंड झाल्यानंतरच ते मी मिक्सरमधून काढणार आहे. कारण का ना गरम गरम काढलं ना तर त्याची ना असं तेल सुटतं धन्याला, शेंगदाण्याला, खोबऱ्याला, त्यामुळे मग ते थोडंसं थंड होऊन द्यायचं आणि लसूण पण त्यामध्येच काढून घ्यायचा. तर आता इथं ग्रेव्हीचे मसाला जे जे आहे ना, जे जे लागणार आहे ग्रेव्हीसाठी, तर ते काढून घेते. तर लसूण घेतला आहे थोडंसं, आलं घेते, खोबरं घेतलं आहे आणि कांदा, आणि त्यामध्ये वरतून कोथिंबीर जास्त काही मी यामध्ये घालत नाही. तर सिम्पलच ग्रेव्ही आणि क्वांटिटी कमी लागते ना, त्यामुळे मग सिम्पल एवढे 4-5 वस्तू टाकल्या ना तरी पण ग्रेव्ही भरपूर घट्ट होते. आणि क्वांटिटी जास्त असेल ना मग बाकीच्या वस्तू वाढवाव्या लागतात. तर आता इथे एवढं घेतलेलं आहे मी आणि खोबरं पण छान गार झालं आहे ना, तर आता ते पण असं उभ्या आकारात कापून घेते, म्हणजे ते मिक्सरमध्ये बारीक दळायला सोपं जातं. खोबऱ्याचे काप करून झाले ना, कांदे जे काही आपण भाजले होते ना तर ते कांदे घेऊन घेतले मी एका डिशमध्ये, कोथिंबीर घेतली आणि हे बाजूला ठेवलं. त्या अगोदर आपल्याला सुका मसाला मिक्सरच्या भांड्यातून काढायचा, कारण एकदा ओला मसाला काढला ना मग मिक्सरचं भांडं खराब होतं, त्यामुळे अगोदर सुका काढून घेतला आणि तो छान गार पण झाला होता ना, तर मग मी अगोदर तो काढून घेतला आणि आता ओला मसालासुद्धा काढून घेतला. आणि मस्त बारीक पेस्ट करायची त्याची, कारण आपण पेस्ट जेवढी बारीक करणार तेवढी आपली ग्रेव्ही छान होणार, म्हणजे असं खूप असं एक पाणी एकीकडं आणि मसाला एकीकडं असं होणार नाही त्यामुळे. आणि आता नाही तर कढई तापली आहे, त्यामध्ये मी तेल घालून घेते. तर तेल थोडंसं बऱ्यापैकी घालायचं, कारण काळ्या मसाल्याच्या भाजीला ना थोडीशी तरी असेल ना तर ते छान लागतं आणि म्हणजे टेस्ट पण छान येते. तर आता इथे या ठिकाणी मी कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये जे काही मी वाटण वाटून घेतलं होतं ना तर ते वाटण टाकलं. तर तेलामध्ये मी थोडीशी जिऱ्याची पण फोडणी घातली होती आणि जिऱ्याच्या फोडणीने कसं त्याला टेस्ट पण छान येते. तर आता ना मी मोदकासाठी जे पीठ लागतं ना तर ते पीठ मळून घेते. त्यासाठी ना मी इथं थोडंसं 1.5 कप आणि थोडं म्हणजे 1.5 1 कप आणि थोडंसं वरती असं बेसन पीठ घेतलं आणि अर्धा कप हे घेतलं आहे गव्हाचं पीठ. आणि त्यामध्ये ना माझ्याकडं जिरे, धने आणि थोडंसं ओवा आहे ना त्याची पेस्ट म्हणजे पूड केलेली आहे, तर ती पण मी त्यामध्ये टाकून घेतली. थोडीशी हळद टाकली आणि चवीनुसार मीठ टाकलं, कारण ते आवरण आहे ना मोदकाचं ते पण छान टेस्टी लागलं पाहिजे त्यासाठी. आणि त्यानंतर थोडं थोडं करून पाणी घालून आता ह्याचे पण छान असा गोळा बनवून घ्यायचा, जसं की आपल्याला त्याचा मोदक बनवता आला पाहिजे अशा पद्धतीने त्याचा छान गोळा मळून घ्यायचा. ही मोदकाची भाजी ना खायला जेवढी टेस्टी लागते ना तेवढी करायला पण थोडीशी अवघडच आहे, कारण याला ना मोदकाचं सारण वेगळं बनवा, मसाल्याचं म्हणजे वाटण वेगळं बनवा, प्लस हे पीठ मळा, असे बरेचसे कुटाणे आहेत. तर पीठ मळून झालं ते साईडला ठेवलं. त्यानंतर तोपर्यंत ना इकडं मसाल्याचं असा जे वाटण होतं ना ते पण छान तेल सुटेपर्यंत मी भाजून घेतलं तेलामध्ये. आणि त्यानंतर सुके मसाले जसं की हळद, लाल तिखट, काळा मसाला, गरम मसाला, किचन किंग मसाला, असं 2-3 प्रकारचे आपले जे बेसिक मसाले असतात ते टाकले मी. आणि त्यानंतर मग ते परत एकजीव करून घ्यायचा मग सुके मसाले त्यामध्ये. आणि मी मस्त कोरडं होईपर्यंत भाजून घेतलं ना तर त्यातलं तेल पूर्णपणे संपलं आहे. तर आता त्यामध्ये ना हे सॉरी पाणी त्यातलं पूर्णपणे संपलं आहे. त्यामध्ये मी साईडला एक पाणी पातेलं ठेवलं आहे पाणी गरम करायला, कारण गार पाणी मी यामध्ये टाकलं ना तर त्याची टेस्ट बिघडेल, त्यामुळं गरम पाणीच मी टाकलं होतं. आणि गरम पाणी टाकूनच आता ह्याची ग्रेव्ही आपण छान अशी थिक ग्रेव्ही बनवून घेणार आहे. वाटणाच्या गरजेनुसार थोडं थोडं करून मी त्यामध्ये पाणी वाढवत होते, कारण एकदम जर केलं तर ह्या वाटणाची ना अशी गाठी तयार होतील आणि त्यांना एक जीव व्हायच्या नाही पाण्यात, त्यामुळे थोडं थोडं करूनच मी वाढवलं होतं, कारण मी त्याला भरपूर भरपूर कोरडं होऊ दिलं होतं ना, त्यामुळे त्याचं एक अशी पेस्ट करून मग त्यात पाणी वाढवलं तर सोपं गेलं मला. आणि त्यानंतर मी याला ना उकळी यायला ठेवून दिलं साईडला, मीठ टाकलं थोडंसं आणि चवीनुसार, आणि उकळी यायला साईडला ठेवून दिलं. तोपर्यंत म्हटलं उकळी येईपर्यंत मोदक करून घ्यावेत. तर इथे सारण आहे ना, तर ह्यामध्ये मी बाकी काहीच ॲड केलेलं नव्हतं, तर मी इथं ना सारणामध्ये काळा मसाला टाकला थोडासा.
आणि त्यानंतर गरम मसाला टाकला थोडासा. बेसिक जे काही आपल्या घरातले मसाले असतील ना ते थोडे थोडे टाकायचे, कारण टेस्ट येते ना म्हणून. मग मी ना इथं किचन किंग टाकला, थोडासा गरम टाकला, काळा मसाला टाकला, लाल मिरची पावडर टाकली आणि मीठ टाकून हे सगळं मिक्स करून घेतलं सारण. आणि ते मिक्स करून घेतलं ना सगळीकडे व्यवस्थित म्हणजे मसाला लागेल त्याला अशा पद्धतीने मिक्स करून घेतलं. त्यातल्या गाठी फोडून घेतल्या आणि त्यानंतर ना मग आता आपण याचे मोदक बनवून घेऊयात. मोदक बनवण्यासाठी ना मी अगोदर त्याची अशी पोळी लाटून घेणार आहे आणि मग पोळी लाटून आपण पुरी कशी करतो वाटीच्या किंवा कशाच्या तरी साह्याने तशी पुरी करून घ्यायची आणि त्याच्यानंतर त्याचं हे करून घ्यायचं, मोदक बनवून घ्यायचा. तर मोदक आपल्या मर्जीप्रमाणे करायचे. समजा जर कळीचे करायचे असेल तर कळीचे, नाही तर सिम्पल, नाही तर सिम्पल, जसं आपल्याला सोपं पडेल तसं करायचं. तर मला तर जसं सोपं पडत होते मी काही असे काही तसे करून छान असे मस्त मोदक बनवून घेतले. आणि टेस्ट तर याची इतकी छान झाली होती, एक नंबर टेस्ट झाली होती. मटन चिकनला काय करता एवढी भारी हे भाजी झाली होती. एकदा जर तुम्ही कधीही ट्राय करून नसेल ना बघितली तर एकदा नक्की ट्राय करून बघा. ही भाजी खरंच खूप छान लागते. आमच्या इकडे तर लहानपणापासून आम्ही खात आलेलो आहे ना, तर त्याची एक टेस्ट वेगळीच असते आणि माहेरच्या ज्या रेसिपीज असतात ना त्याची टेस्ट वेगळीच असते, तर कारण ते आपण लहानपणापासून खाल्लेलं असतं त्यामुळे. आणि सगळे मोदक बनवून घेतले तोपर्यंत आपल्या रश्श्याला पण छान अशी उकळी आली होती. तर उकळीमध्ये मी हे सगळे मोदक सोडून दिले आणि परत मग शिजवून घेतले ते. तर अशा पद्धतीने मस्त अशी छान माझी मोदकाची आमटी म्हणू शकता किंवा मोदक करी म्हणू शकता किंवा याला हॉटेलमध्ये ना उंबरहंडीसुद्धा म्हणतात. तर अशा पद्धतीने सिम्पल आणि सोप्या रेसिपीने माझी मोदकाची भाजी बनवून रेडी झाली. तर श्रद्धा पण आलेली आहे ना, म्हणजे माझी छोटी बहीण. तर मग आम्ही तिकडच्या एका म्हणजे घरातल्या असल्यामुळे आम्हाला त्याची टेस्ट माहिती होते ना म्हणा, म्हणून म्हटलं चला तिला पण होऊन जाईल. आणि तिला तसं पण 7वा महिना चालू आहे ना, तर मग इथं आलेली ती काही दिवस, तर तिचे Dohale पुरवण्याचं माझं कामच आहे. कारण अशा वेळेत ना काही ना काही असं नवनवीन खाऊशी वाटतं आणि मेन म्हणजे दुसऱ्यांच्या हातचं जास्त खाऊशी वाटतं स्वतःच्या हातच्यापेक्षा. त्यामुळे मग असं दुसऱ्यांनी काही बनवून <laughs> खाऊ घातलं ना तर खरंच त्याची एक टेस्टच वेगळी लागते. आणि कसं आहे ना, वास वगैरे पण सहन होत नाही अशा वेळेला, कारण आपलं आता मला तर माहिती आहे मी त्या ह्याच्यातून गेलेली आहे. तर म्हटलं चला आता आलेली आहे ना ते इथं, तिला काहीतरी रोज रोज वेगवेगळ्या नवीन डिश करून खाऊ घालाव्यात. आणि लेकरांना पण ना असं नवीन नवीन लागतं, बोर होतात ते सेम सारख्याच डिश खाल्ल्याने. <laughs> म्हणून मग मग केली होती आज मोदकची भाजी. तर त्यानंतर ना मस्त गार्निशिंगसाठी ना कोथिंबीर पण टाकली होती. आणि ह्यानी ना काय झालं, <laughs> श्रद्धाच्या मुलांनी त्यामध्ये त्याला फ्रीजमध्ये तेजपान सापडलं, म्हणजे हे तेजपत्ता, तर त्याने तो भाजीत टाकून दिला वरतून, तर फोडणीत नव्हता घातला मी. तर अशा पद्धतीने मस्त असा मोदकाच्या भाजीची डिश आपली रेडी झालेली आहे. जर ही तुम्हाला ही Recipe आवडली असेल ना, तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि तुम्हाला भाजी कशी वाटली मला हे कमेंटमध्ये पण सांगायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.